प्रलंबित मागण्यांसाठी बांधकाम कामगार आक्रमक झालेत. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. बांधकाम कामगारांचे प्रलंबित अर्ज त्वरित मंजूर करा, गृहोपयोगी साहित्य द्यावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या धोरणाविरोधात इचलकरंजीतील बांधकाम कामगार आक्रमक बनले आहेत. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेच्या शिष्टमंडळानं इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन निवेदन दिलं आणि चर्चा केली. महामंडळाच्या योजना निव्वळ ठेकेदारांना पोचण्यासाठी लागू केल्या आहेत असा आरोप करण्यात आला. गेल्या दोन वर्षात महामंडळात भ्रष्टाचार वाढलाय. मंडळाची पंच्याहत्तर टक्के रक्कम ठेकेदारांवर उधळण्यात आली आहे. या निधीचं ऑडिट करावं, या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी बांधकाम कामगार संघटनेनं केली आहे. यावेळी कामगार नेते आनंद गुरव, रमेश खोत, आयुब मुजावर, जिशान बागायत, सुनील खोत, गणेश मादास, इम्रान मुल्ला यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.